हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Congregation. Congregationचा मराठीत अर्थ मंडळी, चर्चमध्ये जमलेले लोक, ख्रिस्ती समाजाचा मेळावा, धार्मिक सभा, परिषद, जमाव, समूह किंवा धोडका होत आहे. Congregationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The congregation processed into the church. दुसरा वाक्य आहे, She preached to the congregation about forgiveness. तिसरा वाक्य आहे, A great congregation of birds flew overhead. चौथा वाक्य आहे, The minister blessed the congregation.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.